की अ, नांदेड जिल्ह्यामध्ये अ, बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये वाईट प्रवृत्ती फोफावलेल्या आहेत. तेव्हा अ, इथे माननीय माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि सर्व पक्षीय नेते या कार्यक्रमाला अ, उपस्थित होते. नांदेड शहरामध्ये अ, ज्या ज्या वाईट प्रवृत्ती गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये फोफावल्या आहेत आणि अ, त्याला जबाबदार असलेले लोक, त्यांना पाठबळ देणारे लोक, त्यांचा नाश करण्यासाठी खरं म्हणजे सर्वांनी एकत्र येण्याची गरज या निमित्तानं अ, अधोरेखित झालेली आहे. अ, आणि निश्चित येत्या काही दिवसामध्ये नांदेडकर अशा रावणांचा नाश केल्याशिवाय राहणार नाही.
नेमका रोख कुणाकडे?
नाही काय, नांदेडमधल्या सगळ्याच लोकांना सत्प्रवृत्ती माहीत आहेत, दुष्प्रवृत्ती माहीत आहेत. लोक त्रस्त आहेत. अ, लोकांना रस्त्यानं वाहनं नेता येत नाहीत. न सार्वजनिक वापराच्या सर्व जागा नांदेड शहरातल्या विकून टाकलेल्या आहेत खाजगी बिल्डरांना. कला मंदिर सारखं अ, एक मोठं आमचं सर्वसामान्यांसाठी, कलाकारांसाठी, त्यांना रिहर्सल करण्यासाठी, त्यांच्या कलेचं प्रदर्शन करण्यासाठी, नाटकं असतील, मोठमोठ्या संगीत रजनी याच्यासाठी असलेलं ते सुद्धा अ, बिल्डरांच्या घशात घातलेलं आहे. त्याच्यामुळं अ, लोकांना माहीत आहे की हे सर्व कोण करतंय, महानगरपालिका गेल्या अनेक वर्षापासून कोणाच्या अखत्यारीत आहे.